नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या 27 मे रोजी दहावी बोर्डाचा निकाल जाहीर होणार आहे आणि दहावी पास झाल्यानंतर पुढं काय करायचं असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या समोरही असतो आणि पालकांच्या समोर देखील असतो. म्हणून दहावीनंतर अनेक मार्ग आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्या मार्गाची ओळख करून घेण्यासाठी आणि पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी दहावीच्या नंतरची दिशा ठरवण्यासाठी काय करावं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत मागील 25 वर्षापासून पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं समुपदेशन करणारे बोर्डाचे समुपदेशक बालाजी कछवे सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की दहावीनंतर पुढं काय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं कछवे सरांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, दहावीनंतर काय करावं असा प्रश्न पालक आणि विद्यार्थ्यांच्या समोर मोठा असतो आणि खरं तर इथून त्यांच्या आयुष्याला मोठं वळण मिळणार असतं. दहावीनंतर नेमकं काय करावं आपण सविस्तर सांगा.
धन्यवाद सर. आज आपल्या चॅनलशी जोडून मला खूप आनंद वाटतो. 27 तारखेला वर्ग दहावीच्या मुलांचा म्हणजे निकाल लागणार आहे आणि जवळपास राज्यातून 17.5 लाख मुलांना दहावी पास नापासचा निकालपत्रक हातात पडणार आहे.
हं, हं, हं,
खरं म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की अभ्यासक्रम निवडताना की समुपदेशक शास्त्रीय दृष्टिकोनातून काय मार्गदर्शन करते आणि काय दक्षता घ्याव्यात हा प्रश्न अतिशय महत्वाचा वाटतो.
हं, हं, हं,
बऱ्याचशा मुलांना जे यशस्वी होणारे, जे मेरिटमध्ये येणारे सर्व यशस्वी मुलांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याचबरोबर काही मुलांना जर अपयश आलं तर त्यांनीही मनानं खचून जाऊ नये. दहावीच्या या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी SSC बोर्डातर्फे संपूर्ण राज्यामध्ये व SCERT तर्फे 370 समुपदेशकांची नेमणूक केलेली आहे आणि ते आपल्याला विनामूल्य मार्गदर्शन करतात.
हं.
खास करून वर्ग दहावीला पास झाल्यानंतर जवळपास 6000 वेगवेगळे कोर्सेस सध्या भारतात उपलब्ध आहेत आणि नापास झाल्यानंतर जवळपास 500 ते 600 कोर्सेस आहेत.
बरं. हं,
म्हणून पास झालेल्या मुलांनीही जास्त हुरळून जाऊ नये आणि नापास झालेल्या मुलांनी खचून जाऊ नये.
हं, हं, हं,
नापास आणि पास या दोघांचे जे आहे बऱ्याचशा वेळेस काय होतं की त्याच्या बुद्धिमत्तेपेक्षाही त्या मुलाला ती परीक्षा कशी द्यावी काय हे समजत नाही आणि बऱ्याच वेळेस थोडेसे प्रॅक्टिकलचे मार्क वगैरे असल्यामुळे काही मुलांना अगदी म्हणजे न कळाल्यामुळे मला खूपच गणित वगैरे चांगले असं म्हणून चुकीचे सब्जेक्ट निवडतात, कुणीतरी आपलं हे करतात आणि पुढे चालून अपयश येतं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आई-बाबांचं नुकसान सुद्धा होऊ शकते.
हं, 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 हं,
तर त्यासाठी प्रख्यात समुपदेशक किंवा जे शास्त्रीय पद्धतीनं अभ्यासक्रम कसा निवडायचा याच्यासाठी काही आपलं काही नॉर्म्स आहेत.
हं,
यासाठी सध्या राज्यातल्या 370 IBGS समुपदेशकाकडे आई बाबा जेव्हा दहावी झालेल्या मुलांना खास करून त्याच्याकडे घेऊन जातात, तेव्हा ते शास्त्रीय दृष्टिकोनातून एक सप्तपदी टाईप ते 7 पॉईंटच्या सहाय्याने त्या मुलाला मार्गदर्शन करतात.
हं, हं, हं,
म्हणजे अभ्यासक्रम निवडताना पालकांनी कुठले कुठले पॉईंट लक्ष ठेवायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम निवडताना कोणते ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये एक 7 महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बुद्धिमत्ता. कुठल्याही अभ्यासक्रम निवडत असताना सर्वप्रथम विद्यार्थी व पालकांनी आपली बुद्धिमत्ता पाहणं नितांत गरजेचं आहे. प्रत्येक अभ्यासक्रमाला वेगवेगळ्या टाईपची बुद्धिमत्ता लागते. एखादा पायलट होण्यासाठी, सायंटिस्ट होण्यासाठी किंवा IAS IPS होण्यासाठी जी लागणारा बुद्धिमत्तेचा जो रँक आहे तो वेगळा असतो. आणि एखादा क्लर्क किंवा एका साधा आपला शेतकरी होण्यासाठी किंवा एखादा छोटस काही हे नोकऱ्या करण्यासाठी एक वेगळी बुद्धिमत्ता लागते. आणि बुद्धिमत्ता चाचण्या IQ चेकिंगच्या खास प्रोफेशनल असे गव्हर्नमेंटचे हे असतात की म्हणून आपल्याला जर समजा IIT होण्यासाठी, इंजिनियर होण्यासाठी ती त्या टाईपची बुद्धिमत्ता आपल्याकडे आहे का नाही, तेवढी बुद्धिमत्ता आहे का नाही याचा विचार करून अभ्यासक्रम निवडायला पाहिजे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याला म्हणता येईल की अभियोग्यता. अभियोग्यतामध्ये आपली त्या एखाद्या अभ्यासक्रमाला लागणारी क्षमता, कौशल्य हे वेगवेगळे वेगळे वेगळे लागतात. ती कौशल्य व क्षमता आपल्या मुलामध्ये आहेत किंवा नाही, आपल्यामध्ये आहेत किंवा नाही हे पाहणं नितांत गरजेचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे अभिरुची, ज्याला आपण आवड किंवा निवड म्हणतो, की एखादं सगळं बुद्धिमत्ता आहे, सर्व काही आहे, पण त्या विद्यार्थ्याला, मुलाला, मुलीला तर त्या फील्डमध्ये आवडच नाही. तर मग काहीतरी आई बाबा म्हणाले, शेजारी पाजारी म्हणाले किंवा कोणतरी म्हटलंय म्हणून तो त्या क्षेत्रामध्ये जातो आणि प्रचंड प्रमाणामध्ये स्वतःच आणि आई बाबांचं नुकसान करून घेतो. याच्यामध्ये असं एक चांगलं उदाहरण देता येईल की जब्बार पटेल किंवा श्रीराम लागू हे आधी डॉक्टर होते आणि त्यांनी 20-22 वर्षे डॉक्टरकी केल्यानंतर नंतर आपलं चित्रपटसृष्टीमध्ये आलेले. आणि तेव्हा त्यांच्या बाबतीत असं तज्ञांचं मत असं आहे की जर सुरुवातीपासूनच जर चित्रपटसृष्टीमध्ये आले असते तर कदाचित ऑस्कर पुरस्कार केव्हाच भारतामध्ये येऊन गेलेले असते. म्हणून आपली आवड निवड, मुलांची आवड निवड ही अतिशय महत्वाची आहे. आवड निवडीच्या बाबतीत आई बाबा काय करतात की आपल्या भग्न झालेल्या आवडी निवडी मुलांवर लादण्याचा प्रयत्न करतात. तर त्यासाठी तिसरा अतिशय महत्वाचा चौथा मुद्दा म्हणजे त्या मुलाची शालेय प्रगती. बऱ्याचशा वेळेस त्या मुलाची शालेय प्रगतीमध्ये त्याची टक्केवारी, त्याचे आवडते विषय, नावडते विषय, त्या विषयाचा विचार करून अभ्यासक्रम निवडायला पाहिजे. बऱ्याचशा याच्यामध्ये जसं की इंजिनिअरिंगला जायचं आहे, IIT ला जायचं, त्या मुलाचं मॅथ वगैरे चांगलं एकदम स्ट्रॉंग पाहिजे. कला याच्या शाखेकडे जायचं असेल तर त्याला इतिहासाची चांगली आवड पाहिजे. ते विषय कोणता आवडतो काय नाही याचा सुद्धा चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांना विचार करायला पाहिजे. आणि पाचवा आणि महत्वाचा मुद्दा अभ्यासक्रम निवडताना म्हणजे त्याची शारीरिक क्षमता. बऱ्याचशा अभ्यासक्रमासाठी समजा काही गणवेशधारी सेवा वगैरे आहेत, त्यामध्ये वजन, उंची, त्याच्यानंतर त्याचं काही चापल्य कसं आहे किंवा अपंगत्व, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून अभ्यासक्रम निवडायला पाहिजे. म्हणजे शारीरिक क्षमता हा पाचवा आणि महत्वपूर्ण असा घटक आहे.
आता या व्यतिरिक्त काही अभ्यासक्रमाला व्यक्तिगत गुण अवगुण लागतात की काय त्याच्या याच्यामध्ये, की फॉर एक्झाम्पल एखाद्याला वकील व्हायचं असलं तर त्याला टॉकेटिव्हपणा किंवा बोलण्याची चांगली येते, एखाद्याला लेक्चरर व्हायचं असेल त्याला बोलण्याची चांगली क्षमता लागते, एखाद्याला सायंटिस्ट व्हायचं तर तासन तास एका ठिकाणी बसून निरीक्षण, गणन, चिंतन करणे, 360 अँगल विचार करणे, या गोष्टी त्याच्यामध्ये पाहिजेत. एखाद्याला समजा उदाहरणार्थ आपलं काही याच्यामध्ये टुरिस्टमध्ये जॉब मिळवायचा असेल तर त्याला फिरण्याची हौस पाहिजे. असं प्रत्येक अभ्यासक्रमासाठी एक वेगळं व्यक्तिमत्व लागतं. म्हणजे तुमचं नेमकं व्यक्तिमत्व कसं आहे याचा सुद्धा विचार करून मुलांच्या बाबतीत आई बाबांना जवळपास माहित असते, त्यांनी अभ्यासक्रम निवडताना याचा विचार करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर शेवटचा सातवं पाऊल अतिशय महत्वाचं आहे, जे की आर्थिक परिस्थिती. आई बाबांनी मुलांना करिअर प्लॅनिंग करत असताना आपल्याला मुलं किती आहेत, पहिल्या मुलावर नेमका खर्च किती करायचा, त्याचा तो अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत दुसरा मुलगा येणार आहे किंवा मुलगी येणार आहे तर त्याच्यासाठी काय आपलं नियोजन केलं. बऱ्याचशा पालकांच्या ठिकाणी असं होतं की पहिल्या मुलावर पाल्यावर प्रचंड खर्च करतात आणि दुसऱ्याच्या बाबतीत मग त्याच्यावर थोडंसं अन्याय झाल्यासारखं होतो. म्हणून आई बाबांना माझी आणि खास करून विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की हा आपला शेजारी चाललाय, पाजारी चाललाय, भावाचा बहिणीचा मुलगा चाललाय म्हणून आपण तिकडे जायचं असं अभ्यासक्रमाच्या बाबतीत असं नाही करायला पाहिजे. किंवा जवळचं कॉलेज आहे म्हणून किंवा खूप मोठी ॲडव्हर्टाईज आहे म्हणून याच्यामध्ये नाही जायला पाहिजे. खास करून या बाबतीत मी असं सांगाल की दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ. पालकांनी आणि बालकांनी दोघांनीही काय दिसतंय याच्यापेक्षा काय असतंय हे महत्वाचं आहे. आणि यासाठी ह्या 7 पैलूंचा, 7 पावलांचा जर विचार केला तर नक्कीच अभ्यासक्रम निवडला तर त्या विद्यार्थ्याचं, आईबाबांचं, दोघांचंही नुकसान होणार नाही. आणि खास करून आईबाबांनी आपलं कॉलेजवाले किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटवाले किंवा एखाद्या ट्युशन्सवाले यांच्या सल्ल्यावर जाऊ नये. खास करून प्रोफेशनल आणि एकदम ऑथेंटिक अशा काउन्सिलर कडून आपल्या मुलांचं असं समुपदेशन करून घ्यायला पाहिजे, त्याचा IQ check करून घ्यायला पाहिजे, त्याचा ऍप्टिट्यूड चेक करायला पाहिजे आणि त्यानंतर अभ्यासक्रम निवडायला पाहिजे. याची जर सुविधा जर नसेल तर आपला तो मार्क मूव्हच्या साह्याने सुद्धा मुलाचा ऍक्च्युली त्याचे स्ट्रॉंग पॉईंट, वीक पॉईंट काय ते कळतात. आता याच्यासाठी एक छोटीशी आपल्याला एक गोष्ट सांगतो मी, म्हणजे तुम्हाला पालकांना की म्हणजे सहजच लक्षात येऊन जाईल की आपण साधारणतः कुठल्याही गोष्टीमध्ये पार्ट 1 पाहतो, मी तुला आपल्याला जरा पार्ट 2 सांगतो की ससा आणि कासवाची गोष्ट तर आपण ऐकलेली आहे की या सस्याच्या आणि कासवाच्या गोष्टीमध्ये आपण नेहमीच आपलं ऐकलेलं असते किंवा कासव जिंकतो. आपण पार्ट 2 मध्ये काय होतंय की हा हरलेला ससा घरी जातो आणि घरी जातो आणि बाबाला, आपल्या वडिलांना म्हणतो, पिताजी मैं फिर से फेल हो गया. आता जगातल्या कुठल्याही मायबापाला जर आपल्या मुलाचं अपयश आलं की कोणाला सहन होतच नाही. मग त्यावेळेस आपलं वडील अगदी मोठ्या प्रमाणात त्याला खरडपट्टी काढतात, आई खरडपट्टी काढते, आजोबा खरडपट्टी काढतात आणि एक दोन त्याच्या थोबाडीत देऊन त्याला आपलं हे म्हणतात की लास्टला आजोबा उठतात आणि म्हणतात, तूने खानदान की इज्जत मिट्टी में मिला दी, तू कछुए के साथ हार गया. त्या मुलाला जसं की आता तो ससा जो आहे, ससा आणि दहावीला नापास होणारा मुलगा, या दोघांमध्ये फार काही फरक नसतो.
तेव्हा त्याला नेमकं कळत नाही माझ्या हातातून काय चूक झाली, काय झालंय.
हं, हं, हं.
तर त्यावेळेस या जसं की सश्याच्या आईबाबांचं चुकत होतं तसंच आपल्या मुलांचं सुद्धा आईबाबांचं चुकत असतंय.
हं.
तर तो स्वतः विचार करतो की नाही गड्या, आपण काहीतरी खूप मोठी चूक केली आहे.
हं.
आणि तो जाऊन परत आपल्या त्या कासवाला म्हणतो, चल रे चल चल रे कासवा, आपण शर्यत लावू.
हं, हं, हं. हं.
कासव म्हणतो, नाही बाबा, मी एकदा जिंकलो, आता परत लावणार नाही.
हं.
काय कासवानं आपलं माहित होतं.
हं.
आता सशाचं जर आपण अनालिसिस केलं तर ससा हरला का?
हं, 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 हं.
तर ओव्हर कॉन्फिडन्स, रस्त्यामध्ये आपण कुठेतरी हराळी गवत खात बसला होता.
हं. हं. हं, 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 हं.
तसं 10वी 12वीच्या मुलांच्या बाबतीत होतं. ते म्हणतो तेवढ्या चुका टळून आता मी आपलं कुठेही ट्युशन लाईन पण हे करीन, कारण त्याच्या आजोबांनी सांगितलेलं असतं त्याला खानदानची इज्जत मिट्टी मी बिल्ला दे म्हणून.
हं. हं. हं.
मग तो कासवाला नेहमी नेहमी जाऊन चॅलेंज करतो. कासव थोडंसं हुशार होतंय.
हं.
तीन तीनदा ह्या जंगलामध्ये हत्ती आहेत, घोडे आहेत, हरिण आहे, हे ससा मलाच का चॅलेंज करायला आहे उठसूट, असा विचार करू लागल्यानंतर कासवाला मग तो पण एक्सपर्ट कडे जातो.
हं. हं, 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 हं. हं. हं.
कासवाला मग तो एक्सपर्ट सांगतो, कासवा तू तुझे जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत व्यक्तिमत्वातले, तुझे जे पैलू आहेत, तुला पोहता चांगलं येते, तुझा हा स्ट्रॉंग पॉईंट आहे आणि धावता येत नाही तुझे पाय बारीक असल्यामुळे, तुझा तो वीक पॉईंट आहे.
हं. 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 हं, हं, हं.
अरे असं आहे का?
हं.
मग सश्याला येऊ दे म्हणतो. तो ससा येतो परत, चल रे कासवा शर्यत लावू म्हणले की कासवा म्हणतो चल शर्यत लावत, पण अगोदर पोहण्याची.
हं. हं.
पोहण्याची म्हटलं नाही म्हटलं की सश्याचे लाल डोळे थोडे जास्तच लाल डोळे होते, टेन्शन येते, पण तरी हरकत नाही, मी कुठेतरी ट्युशन लावेल, सगळ्या इन्स्टिट्यूट कडे जाईल, काही करीन आणि आपलं तुला हे करतील.
हं. हं, हं. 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 हं.
ते आपल्या इन्स्टिट्यूट मध्ये जातो, त्याला म्हणतो मला असं असं कासवाला पोहण्याच्या शर्यतीत मला हरवायचंय, मला जरा तुम्ही कोचिंग करता का?
हं. हं. हं.
त्यावेळेस ते सांगतात, नको रे बाबा, तू फॅकल्टी चेंज कर, तुझे हे स्ट्रॉंग पॉईंट नाहीत.
हं.
तो ऐकत नाही, कारण खानदानची इज्जतचा सवाल असतो.
हं, हं. हं.
तरी सुद्धा एक दोन आपल्या ट्युशनवाले काहीतरी घेतात, तो प्रॅक्टिस करतो, खूप विचार करतो आणि मग त्यावेळेस शर्यत लागायली आहे त्यावेळेस मात्र त्याला अपयश येते.
हं. हं.
मग नंतर पुन्हा विचार करू लागतो की आता हे कसं आहे, यामध्ये कासवा शर्यत या सशानं स्वतःचे जे स्ट्रॉंग पॉईंट आहे, त्याला पाय त्याचे लांब लांब आहेत म्हणून त्याला धावता येते, पोहणे हा त्याचा वीक पॉईंट आहे.
हं. हं. हं, हं.
तर ह्या वीक पॉईंटला त्यांना स्ट्रॉंग पॉईंट करण्यासाठी काही ना काही आपण उपाययोजना करायला पाहिजे.
हं.
पण होते काय की आपण त्या वीक पॉईंटलाच आपण कुठेतरी घेऊन आपल्या रेसमध्ये उतरतो, रेस हारतो.
हं. हं.
जेव्हा या कासवाला लक्षात येते की ससा आपल्याला अट्टाहास करून फक्त धावण्याची शर्यतीसाठी करतो, ते म्हणतो काही हरकत नाही, सोमवारी ये.
हं. हं. हं.
इकडे ससा आपलं बस स्वतःला खूप ट्रेनिंग देत राहतो, धावायचं, धावताना आपलं झोपायचं नाही, गाजर येऊ हराळी येऊ खायची नाही, असं तो विचार करतो.
हं.
इकडे कासव बाजारात जाते, छोट्या पायाला स्केट घेऊन येते, परत रेस 2 मध्ये कासव परत जिंकते.
हं.
म्हणजे त्यानं त्याच्या वीक पॉईंटला स्ट्रॉंग पॉईंट केले.
हं. हं, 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 हं.
खास करून बालमित्रांनो आणि पालकांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या मुलामध्ये स्ट्रॉंग पॉईंट काय, वीक पॉईंट काय, हे महत्वाचे शोधणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी एक साधा फॉर्म्युला, एक अमेरिकन फॉर्म्युला SWOT नावाचा फॉर्म्युला आहे.
अच्छा.
S mean strong point.
हं.
एका सुंदर अशा पानावर 4 भाग करा, त्याच्यावर आपल्या मुलाचे 4 ते 5 स्ट्रॉंग पॉईंट लिहा.
हं. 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 हं.
आईनं काही, बाबांनी काही, आणि त्याला सुद्धा, म्हणजे ते स्ट्रॉंग पॉईंट लिहायचे.
हं, हं. हं.
W means weak point.
हं.
आपल्या मुलाचे वीक पॉईंट, त्याला इंग्रजी थोडीशी कच्ची आहे, अभ्यासामध्ये सातत्य नाहीये, मोबाईल जास्त वेळ पाहतो, जास्त मेहनती नाहीये, किंवा त्याला काही शारीरिक वैगुण्य, असे काही weak point असेल.
हं. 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 <clears throat>
आणि ओ मीन्स ऑपॉर्च्युनिटी.
हं. संधी.
म्हणजे एखादा अभ्यासक्रम निवडला तर त्याला पुढच्या 5-10 वर्षामध्ये किती ऑपॉर्च्युनिटी आहेत, काय काय ऑपॉर्च्युनिटी आहेत, कुठे कुठे ऑपॉर्च्युनिटी आहेत, कुठे कुठे संधी आहेत, हे सगळ्या लिहून काढा.
हं. हं. हं.
म्हणजे हे 5 पॉईंट, हे 5 पॉईंट, हे 5 पॉईंट.
हं.
आणि टी म्हणजे थ्रेट, धोके.
हं. हं.
म्हणजे खास करून त्या मुलामध्ये आपल्या दोष कोणते आहेत, तुमच्यात दोष कोणते आहेत, तुम्ही आर्थिक परिस्थिती किती आहे, तुमचं काय कसं, किती सातत्य तुम्ही टिकू शकता, मुलाचं काय खरी ओरिजिनल खऱ्या अर्थानं आई बाबा मुलांना ओळखू शकतात आणि मुलगाही स्वतःला ओळखू शकतो.
हं. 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 बरोबर. हं.
जर हे समजा SWT जर केलं आणि ते पॉईंट जर व्यवस्थित लिहिले तर अभ्यासक्रम निवडताना कुठल्याही मुलांना प्रॉब्लेम येणार नाही कधी लक्षात.
हं. हं. बरोबर. म्हणजे पालकांनी खरं तर डोळे उघडून आपल्या मुलांकडे बघितलं पाहिजे. वीक पॉईंट कोणते आहेत, स्ट्रॉंग पॉईंट कोणते आहेत आणि केवळ आजूबाजूला स्पर्धा आहे म्हणून त्या स्पर्धेमध्ये न उतरता भविष्यामध्ये आपल्याला काय संधी उपलब्ध होऊ शकतात तशा पद्धतीचा अभ्यासक्रम निवडणं आणि पारंपरिक पद्धतीचे अभ्यासक्रम न निवडता, जसं की आपण सांगितले डॉक्टर, इंजिनियर हेच काही आपल्यासमोरचं ध्येय नाही. असे हजारो विषय आहेत जे की आपल्याला भविष्यामध्ये संधी देऊ शकतात आणि आपल्याला आयुष्यात उभं करू शकतात. ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर दहावीनंतरचा जो आपला शैक्षणिक प्रवास आहे आणि आयुष्याच्या प्रवासाचं एक मोठं वळण आहे दहावीनंतरचं, ते देखील सुकर होईल. सर, खरं तर आपण खूप छान पद्धतीनं हा विषय समजून सांगितलात. निश्चितपणे पालक आणि विद्यार्थी या आपण सांगितलेल्या सप्तपदी सूत्राचा अवलंब करतील आणि मुलांवर न रागवता त्याला समजून घेतील अशी आपण अपेक्षा करूयात. दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देऊयात आणि त्यांच्या भविष्यासाठी शुभ चिंतूयात. आपण वेळ दिलात त्याबद्दल आपले धन्यवाद आणि नमस्कार.